<clears throat> मंडळी नमस्कार. आणि टोमॅटो पीक उत्पादक शेतकरी हा समाधानी असल्याचं आपण पाहतोय. रेट कमी जास्त होतोय, दहा रुपयेपासून सुरुवात झालेला रेट एकदम तीस रुपयेवर जातोय आणि कधी कधी मायनस पण होते, पण तरी पण टोमॅटो पिकामध्ये वाखरी तालुका पंढरपूरमधील कृष्णा सुरवसे नावाचे शेतकरी हे समाधानी. यांनी त्या ठिकाणी संजय माने शेतीतज्ञ यांच्या मार्गदर्शनाखाली हे देशी टमाटे मंडळी या ठिकाणी पिकवले आणि हे टमाटे मंडळी सफरचंदाच्या आकाराचं हे टमाटे, यामध्ये माल एवढा आहे की अक्षरशः झाडं त्या ठिकाणी काही फांद्या तुटल्या, यांना वारंवार त्या ठिकाणी कृष्णा सुरवसे यांना त्या ठिकाणी वारंवार झाडं अशी वर बांधून घ्यावी लागते आणि एवढा भन्नाट माल या ठिकाणी माने साहेबांनी मार्गदर्शन केल्यामुळे या ठिकाणी लागला आहे. झाड अक्षरशः मालाला लकडले, लकडलेले झाड एका ठिकाणी लोखंडी खुटी जी होती ती खुटीसुद्धा त्या ठिकाणी उपटून निघाली. एवढा सगळा माल यांना कृष्णा सुरवसे यांना झाला आहे. दर जरी रिवर्स आला तरी मालाची क्वालिटी आणि माल भरपूर असल्यामुळे कुठेतरी मेकअप त्या ठिकाणी झालं आणि त्यामुळे कृष्णा सुरवसे संजय माने यांनी केलेल्या सहकार्यामुळे त्या ठिकाणी समाधानी. नेमकं हे देशी टमाटे पीक परवडतं का आणि भाजीपाला शेती सध्या काळाची गरज का बनत चालली, ही सगळी माहिती सुरवसे साहेब आणि त्यांना मार्गदर्शन करणारे शेतीतज्ञ संजय माने यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
किती प्लॉट आहे सगळा?
पस्तीस गुंठ्यात आहे.
बरं, कधी लागवड झाली काय?
लागवड झाली तेरा ऑगस्टला.
तेरा ऑगस्टला लागवड झाल्यानंतर रोपं लावली का?
हा. हा.
कुठली व्हरायटी?
शाहू देशी, देशी बाजार, देशी शाहू.
शाहू, देशी शाहू. मग किती रोपं बसली?
रोप बसली चार हजार तीनशे.
पस्तीस गुंठ्यात सगळी रोपं चिटकली, तुटाळ वगैरे काय नाही?
हा. हा. नाही नाही
मल्चिंग कधी हातरलं होतं?
मल्चिंग जुनं आहे. पहिला माझा काकडीचा बेड आहे, काकडी काढून त्यातच त्या बेडवर रोप टोचलीत पुष्ट्या वेळेवर.
बरं, म्हणजे उष्ट्या बेडवर. मग रोपं चिटकल्यानंतर मग त्याला खत पाणी कसं देत गेला तुम्ही?
खतपाणी काय माने साहेबांनी सांगितलं, ड्रिचिंग, त्याला वेळोवेळी मुळीचं औषध, वाढीचं औषध, फुटव्याचं औषध, जे काय लागेल ते त्यांच्या सहकार्यानं करत गेलो.
बर बर हां हां बर.
हा.
टमाटर पहिल्यांदा केलं का तुम्ही?
हा, पहिल्यांदाच केलं काल.
बर.
हां, मला आतापर्यंत निघाला सतरा टन.
किती माल निघाला सगळा आतापर्यंत? सतरा. अजून किती निघाल?
अजून माल निघाले एक पंचवीस टन निघेल की.
बरं, म्हणजे तीस चाळ चाळीसच्या पुढे जाईल का?
हा, आरामशीर पस्तीस चाळीसच्या पुढं.
चाळीसपर्यंत जर मिळाला रेट किती सरासरी मिळाला तुम्हाला?
हो हो. रेट सुरुवातीला एक चार तोड्याला गावला तीस रुपये बत्तीस रुपये रेट गावला, आणि ह्या तीन तोड्याला रेट गावला बारा ते पंधरा रुपयाचा.
बर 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 बारा ते पंधरा.
हां
मग समजा चाळीस टन जरी धरला आणि वीस रुपये जर रेट झाला तर किती उत्पन्न होईल?
हां.
चार दुने आठ, आठ लाख.
नाही, वीस रुपये रेट सरासरी गावत नाही ना आता.
बर
आता सरासरी हाता आपल्याला दहा ते बारा पकडायचे, खर्च जाता वजा वाहन भाडं बाकी इतर खर्च चालला तरी राहिलेल्या माल समजा एक पंचवीस टन, आता पुढं गेल्याला पहिला सतरा टन, अजून वीस बावीस टन जरी निघाला तरी दहा रुपये गेले तर दोन लाख रुपये, आणि पहिले झालेले तीन लाख रुपये, असे एक पाच लाख रुपये होते
बर हां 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 बर हां हां पाच लाख. किती दिवसात झाले?
हे तीन सव्वा तीन महिन्यात.
परवडलं काही?
एकदम परवडलं.
तुमची दुसरी कुठली शेती आहे?
ऊस आहे, ऊस आहे, दोडका आहे.
बर बर.
हा,
आता ऊस, दोडका आणि टमाटर, पण दोडका आणि टमाटर ही भाजीपाला पीक झालं, मग काय ऊसा आणि पेक्षा हे परवडतं कसं आहे मग?
हा भाजीपाला नाही, ऊसापेक्षा जास्त परवडते, पण मार्केटची लेवल टिकून राहिले, वातावरण.
बर. पण ऊसाला आता दर मिळाला की चांगला?
ऊसाला पण ऊसाला जाते जातेच महिने किती, ऊस लावल्यापासून ऊस जायला सोळा सतरा महिने, तिथून बिल घ्यायला तीन महिने, वीस महिने.
बर. बरोबर. हां हां.
ही लावल्यापासून अडुसष्ट तोडा पाहिला की आता म्हणतात आम्ही.
अडुसष्टव्या दिवशी.
हा हा त्यामुळे हेच त्यामुळे फास्ट पैसे द्यायचं ना, भानगडच नाही.
बर बर बर. माल पण हां हां बोला. बर. बर.
आणि रोख रक्कम, माल दिला की पैसे, तसं थांबायची गरज नाही ना.
रोख रक्कम. हां. बरोबर.
हा माल पाठवला, जाग्याला दिला, मुंबई व्यापारी होते, त्याला चार तोडे दिले, आता तीन तोडे बाहेर पुण्याला पाठवले.
माल कुठे पाठवता? बर. हां. बर बर.
हा
देशी टमाटा असल्यामुळं याला म्हणजे मार्क मार्केट चांगलं भेटलं का?
मार्केट चांगलं भेटलं आणि माल व्हरायटी चांगली आहे आणि साईजला माल मोठा आहे.
बर. हां
आपला माल रानाला टमाटाचं पीक नसल्यामुळे कधी पहिली वेळ आहे, तर माल भरपूर मोठा झाला, सफरचंदसारखा माल आहे.
हां. सफरचंद सारखा माल निघाला. बर
आणि ते किती तोडला तरी माल भरपूर येते, तेवढे येतेच.
बर.
हा
आपण बघितलं कुठे पण उपसून निघाले.
पाला कमी माल जास्त.
हो, लाईनी दोन उपसून पडले, तीन उपसून पडले.
बर.
हां
साहेब, तुम्ही कसं मार्गदर्शन करता? टोमॅटो पीक तर हे रिस्की पीक आहे, मग कसं साहेब मार्गदर्शन असतं?
नाही, आता ही शाहू टमाट्याची व्हरायटी जी आहे देशीमध्ये मोडते आणि दुसरं इंडम टमाटा आपलं जे बाकीच्या व्हरायटी आहेत त्याला रोगराईचं प्रमाण जास्त आहे.
हां. हं.
हे कमी खर्चात शेतकऱ्यांना उत्पन्न देणारी व्हरायटी आहे.
हं.
आता यांनी मग सांगितल्याप्रमाणे यांनी काकडीचा प्लॉट लावलेला होता.
हं.
काकडीच्या उष्ट्या बेडवर हे शाहू टमाटा लावलेला होता.
हं.
यांना अंदाज नव्हता की बाबा इतकं छान उत्पन्न ह्याला येईल किंवा इतका प्लॉट सुंदर येईल किंवा ह्याला माल इतका लागेल.
हं.
तर ह्यांचे बांधणी करताना सुद्धा त्यांनी आपली लमसम बाबा हे खाली लय लोळू नये आणि त्याला लोळल्यानंतर मालाला डाग वगैरे पडून पडू नये ह्या हिशोबाने ह्यांनी बांधणी एक साधी केलेली होती.
हां. हं, हं.
परंतु चांगल्या पद्धतीने ह्याला ट्रीटमेंट नियोजन आणि ह्यांनी वेळोवेळी स्प्रे डोस आणि खताचं नियोजन केल्यामुळं माल हा भरमसाठ लागलेला आहे.
हं, हं. हं.
आता तुम्ही बघताय झाडाला आता सातवा तोडा जरी झाला असला तरी भरपूर माल आहे, अजून वीस पंचवीस टन माल आहे या झाडावर.
हां. टोमॅटो पिकाला म्हणजे जमीन आता यांची कशी म्हणजे कशी लागते जमीन काय?
आता ही मध्यम हलक्या स्वरूपाची
मुरबाड जमीन आहे.
बरं, मुरमाड.
मुरमाड जमीन आहे आणि पाण्याचा निचरा होणारी जमीन आहे.
हां. बर.
काळ्या जमिनीमध्ये काय होते, पाणी धरून ठेवतंय जास्त.
हं.
पाणी जास्त धरून ठेवलं तर आपल्याला लिक्विडेशन किंवा फर्टिगेशन करताना अडचण येते.
हं.
समजा आता तीन दिवसाला आड जर डोस द्यायचं म्हणलं तर काळ्या जमिनीमध्ये पाणी जास्त होते.
हं.
पाणी जास्त झाले तर मुळी चकअप होते आणि मुळी चकअप झाल्यामुळं झाड अन्नद्रव्य अपटेक करू शकत नाही आणि त्या त्या रानामध्ये मग तुम्हाला एवढी साईज भेटणार नाही.
हं. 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 लागवड हंगाम कधी असतो याचा? कधी?
शाहू कधी चालते.
आता बारा महिने बारा महिने लागवड टमाट्याची चालूच राहते.
बर. बर.
पाण्याच्या हिशोबानं शेतकऱ्यांना त्या त्या नियोजन करून चांगल्या पद्धतीने केलं तर काय अडचण येणार नाही.
यांचा उष्टा बेड होता, मग बेड राहिल्याचा फायदा होतो का? मल्चिंग राहिल्याचा फायदा?
मल्चिंग राहिल्याचा फायदा ओष्ठा बेडवर ही देशी वाण असल्यामुळं हे आलेलाच आहे आणि टमाट्याला तुम्हाला मल्चिंग राहिल्यामुळं खुरपणीचा खर्च कमी आला, मालाची क्वालिटी चांगली आली.
हां. हां. हं. हं. हं.
मालाची क्वालिटी चांगली असल्यामुळं मुंबईचे वगैरे व्यापारी येऊन जागेला आता माल न्याला ह्यांचा एक चार तोडे.
बर.
आता हे तीन तोडेमध्ये एक आबाळा परिस्थिती आलती, त्यावेळेला सगळ्यांचाच माल मार्केटमध्ये वाढला.
हं. बरोबर.
त्यामुळं काय झालं, व्यापाऱ्यांना रेट रिवर्स म्हणण्यापेक्षा मालाचे म्हणजे जी खरेदी त्यांना पाहिजे होती ती जाग्या जागेला त्यांना माल मिळायला लागल्यामुळं थोडं आता व्यापारी येणं झालेत, तरी पण यांच्या हातात दहा पंधरा रुपये होईना पण तेवढं तर राहते.
रेट रिवर्स आला. हां. हं. पण माल भरपूर निघाला ना, रेट जर रिव्हर्स आला असेल
माल
हां,
तरी माल भरपूर निघाला.
माल भरपूर निघाला,
माल भरपूर निघाला आणि खर्च यांचा काय असा वाढवलेला झालेला नाही.
हां.
ह्या प्लॉटला साधारण सत्तर ते एक आतापर्यंत ऐंशी हजार रुपये लय झालं खर्च झाला असेल.
हं.
तरी तीन चार महिन्यात जर तुम्हाला सत्तर ऐंशी मी म्हणतो एक लाख रुपये अजून धरून चाला खर्च, तरी दोन चार लाख रुपये उत्पन्न जरी राहिले यांना तरी पण नफ्यातली गोष्ट आहे.
हां. हां. नफ्यातली गोष्ट.
हे जर पूर्वीपासून जर नवीन फ्रेश रान, बेड, कागद, मल्चिंग हे करून जर म्हणलं असतं तरी मग एक दोन लाख रुपये राहिले असते.
हं. हं. बरोबर. हां.
आणि उष्ट्या बेडवर म्हणजे पहिलं पीक घेऊन दुसरं पीक घेतलेलं आहे, म्हणजे त्यात एक लाख रुपये यांची बचत झालेली आहे.
हं. बचत झाली.
बाकीचा डोस म्हणा, मल्चिंग म्हणा, मशागत म्हणा.
हां. टमाट्याला मग आता हां, टमाट्याला काळजी काय घ्यायला लागते? आता यांची बांधणी थोडं हे झालं म्हणजे यांना अंदाज नव्हता, पण कशी काळजी घ्यायची शेतकऱ्यांनी?
नाही, हे देशी व्हरायटीला ॲक्च्युली बांधायची काही लय गरज नसते, परंतु विषय काय आहे, मार्केटमध्ये क्वालिटीचा माल जर आपल्याला द्यायचा असेल तर ह्याला ही बांधणी केलेली अतियोग्यच आहे.
बर. हं. हं.
कारण हे जर प्लॉट तुमचा जमिनीवर लोळला तर त्याला फळांना खालनं चट्ट येतात,
हं.
खरं पडत
बरोबर. हां.
मग चट्टा आल्या तर मार्केटमध्ये उठाव माल तुमचा एक दोन रुपयाने कमी होणार.
हं, हं.
आणि आजच्या जर रेट बाय चान्स जर कमी असतील त्या तर वेळेला मग मालच जात नाही.
हं. हं.
त्यापेक्षा तुम्ही थोडी काळजी बांधणी व्यवस्थित बांधून घेतली वेळच्या वेळेला, खतं पाणी व्यवस्थित दिलं तर माल क्वालिटी असेल तर कमी रेटमध्ये जरी असला तरी माल पळून जातो, म्हणजे विकला जातो.
हं. बरं. कधी आता रोप चिटकले सगळे, मग बांधायची स्टेज कधी असते ती?
साधारण चाळीस चाळीस बेचाळीसाव्या दिवशी पहिली बांधणी, तिथनं एक पंधरा दिवसाला पंधरा दिवसाला एक एक बांधणी फट्टा बांधावं लागते तो वाचून.
हं. हं. हां, आणि खत म्हणजे औषध फवारणी कसं असतात मग?
साधारण रोपाची लागवड झाल्यापासून पहिले एक चार आळवण्या आणि चार फवारण्या ही फार ह्या रोपाचं बेसिक म्हणजे आपण घर बांधताना फाउंडेशन म्हणतो तसं ती फाउंडेशन तुमच्या आळवण्या आणि फवारणी सुरुवाती फार महत्त्वाचे आहे.
हं. हं, हं, हं. हं.
त्यावर झाडाचं हेल्दीपणा आणि झाडाला सशक्तीकरण करायचं काम सुरुवातीचं स्टेज असतं.
हं. हं.
त्यावेळेला जर तुम्ही हलगर्जीपणा केला कारण किंवा त्यावेळेला कांडोळा केला त्या पिकाकडं तर भविष्यात तुम्हाला ते चांगलं पीक येणार नाही आणि खर्च वाढत जातो आणि खर्च वाढल्यामुळं मग उत्पन्नात घट येते.
हं. हं, हं. हं. बरोबर.
तर सुरुवातीलाच शेतकऱ्याने चार आळवण्या चार फवारण्या हे मजबूतपणे चांगल्या व्यवस्थित त्याला लागणारी खतं एन पी के म्हणा, बुरशीनाशक म्हणा, वाढीच्या म्हणा, आणि उष्टा बेड असेल तर सुरुवातीला बोर्डो वगैरे खालनं सोडला पाहिजे, त्याचं बेड निर्जंतुकीकरण केलं पाहिजे, तर नवीन रोपाचे चांगल्या पद्धतीने वाढ होऊ शकते त्यावर.
हं. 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 हं, हं. टमाट्यावर तुम्हाला रोग कुठला जाणवला जास्त याच्यावर?
रोग काय नाही सध्या, कीड फक्त जास्त करून
बर. मग किडीला कशा फवारण्या मग आपण देतात?
रोग किडीला नियोजन करत असताना बरं का, ह्याला एक नागाळीचं प्रमाण
हं.
नागाळी कीड.
करपा थोडा टीक एक येते फळावर, एक डांबरे टीक, एक पावसाळी वातावरण किंवा दव पडलं, दुपारी ऊन पडलं तर त्या एक परिस्थितीत करपा आणि टीक एक येते.
हां. हं, हं, हं. हं.
दुसरी एक पानाळी एक आहे आणि तिसरी गोष्ट सुरसा, डाळिंबाला सुरसा असतो त्या टाईपमध्ये एक मासे ते एक होल फळ पिकल्यानंतर
बर. हं, हं. हं. हे फळाला फळाला.
हां.
नंतर एक ते एक डंक माशी एक आहे, ती एक होल पाडते त्याला.
हं. हं.
मग एवढे दोन चार रोग आहे तर तेवढं कंट्रोल जर केलं तर काय नाही अडचण येणार, क्वालिटीमध्ये माल येऊ शकतो.
आता माल आपण बघितला खालच्या पार बुडापासून शेंड्यापर्यंत माल लागलाय आणि झाड पण असं लकडलंय सगळं.
हम्म. हम्म.
त्याच्याकरता काय वेगळे टॉनिक वापरले होते का?
टॉनिक असं काय नाही, आपण काय करतोय झाडाला देताना सोळा अन्नद्रव्याचा बॅलन्स कंटिन्यू ठेवलेला आहे. एन पी के, दुय्यम अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य यांचा बॅलन्स जर तुम्ही वेळच्या वेळेला स्प्रेमधून आणि डोसमधून जर व्यवस्थित केला तर जास्त काही खर्च येत नाही आणि झाड पण हेल्दी राहतं आणि फळाची साईज क्वालिटी चांगली येऊ शकते.
हं. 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 बऱ्याच वेळा लोक हौशीने भाजीपाला पिकं लावतात, खर्च भरमसाठ करतात, पण दर नसल्यामुळे फेकून द्यायची वेळ येते. मग त्याच्या वेळेस काय काळजी घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
नाही नाही आता कसं आहे, दराचं हे शेतकऱ्याच्या आणि कुणाच्या हातात नाही.
आपल्या हातातच नाही ना.
हं. नाही, आता यांचा दर जरी तुमचा रिवर्स आला पण तुमचा माल तेवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये निघाला, त्यामुळे
तर
हां,
तुमचं कुठं मेकअप झालं. मग अशा शेतकरी का तो
नाही नाही क्वालिटी माल क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये काढणं ही काळाची गरज आहे. आज स्पर्धेचं युग आहे आणि या वर्षी बऱ्यापैकी पाऊस काळ झाल्यामुळं लोकांना भाजीपाला किंवा इतर पिकं वाढणारच आहेत.
हं. हं, हं. हं.
त्यामध्ये जे जी क्वालिटी चांगली आहे आणि जे जी क्वांटिटी आहे
हं.
त्याला ओटा होतोच.
त्याला त्याला उठावही होणार आणि ते फायद्यात राहणार.
हां,
तुम्ही आता टमाटे एवढं तर हे बारीक बारीक सगळं निवडं काढायचे वगैरे, मग मजूर कसं मॅनेज करता?
मधून आमचं घरचं कुटुंब आहे वीस माणसाचं, एकत्र कुटुंब वीस माणसं आहे माझे.
वीस माणसाचं एकत्र का हो? आता लोक तर नको म्हणतात एकत्र राहायला.
नाही, ते त्याचा प्रश्न आहे.
बर.
उलट एकत्र कुटुंबाचा भरपूर फायदा होतो, भयंकर फायदा.
शेतीत काय फायदा झाला? बर.
खुरपार घरच्या घरी, बांधणी घरच्या घरी.
मजुराची संख्या आता हे कमी रेटमध्ये तुम्ही म्हणता हे कसं परवडतं, तर यांची एकत्र कुटुंब पद्धत असल्यामुळे घरचीच माणसं आपदायला जास्त आहेत आणि रेट कमी जरी असलं तर मालाची क्वांटिटी जास्त निघते आणि मजुराची फी म्हणजे जे मजुरी आहे खर्च ते तिकडून होत नाही ना, नाहीतर मजूर खर्च काढला तर मग परवडत नाही.
बर. हां. हं. खर्च. हां हां हां.
आम्ही घरच्या घरी, आमच्या घरच्या सात माणसाले भरून मी साडेतीन टन माल काढतो.
वीस लोकांचा मेळ बसतो का सगळा पण? बर.
पाच तासात साडेतीन टन माल भरून दिला परवा दिवशी.
बर.
हां हां हां
सगळ्या घरच्या घरी, म्हणजे एकत्र पद्धत ही फायद्याची.
चांगले फायदेशीर आहे.
तरुण मुलं आजकालची लग्न आले नको म्हणतात कधी.
नाही, त्यांना ते बाहेर वागायला सवय आली असते ना, मोकळ्या अंगानं.
हां हां
आता लेडीज ती कसं असते, नवीन प्रकार सगळं बदलत गेले ना.
हां. बरोबर. जमाना
हम
मोकळं पाहिजे,
जमाना.
दो हमारे दो असं चाललेला आहे प्रकार.
मोकळं पाहिजे, स्वतः पाहिजे, आईबाप नको, सासरा नको, दीर नको, भाऊ नको, भाऊजाई नको, कोण लागत नाही ना.
हां हां. बरोबर. तुम्हाला त्याचा फायदा झाला एकत्र.
दादा कोणी सर एकटा जीव सदाशिव, नवरा बायको, बायको नवरा, बस.
हां हां.
मग ते इतर गोष्ट
भाजीपाला पिकामध्ये आता म्हणजे शेतकऱ्यांना चांगलं उत्पन्न मिळायसाठी काय कसं म्हणजे नियोजन कसं करा, मार्केटचा अभ्यास करावा का काय करावं?
कसं आहे आता ह्यानी थोडक्यात सांगायचं झालं तर वीस एकर ऊस आहे आता साधारण यांचा.
बर.
पण भाजीपाला पीक निवडताना वेगवेगळे पीक पद्धत मा सगळ्या शेतकऱ्यांनी निवडली पाहिजे.
हम्म.
होतंय काय, एक जण जर समजा टमाटर तर सगळेजण टमाटे लावतात, कोण दोडका म्हणलं की दोडके लावतात.
टमाटे लावला की सगळे टमाटे लावत सुटतात. हां
असं न करता शेतकऱ्यांनी थोडं लागवडीचा अभ्यास करून जर प्लॅनिंग करून जर प्लॉट लावले तर काय म्हणावं अशी एवढी मोठी अडचण येणार नाही.
हां. हम्म.
टमाटर शेतीमध्ये अडचण काय जाणवली नाही तुम्हाला?
काय सुद्धा जाणार नाही.
माल
अगदी थोडक्या खर्चात माझ्या आयत्या वेळेवर सोप्या पद्धतीत थोड्या खर्चात पैसे चांगले मिळाले.
हं, हं.
आणि जर दर जर तीस बत्तीस रुपये असता तर माझा आठ दहा लाखाचा टमाटा होता शंभर टक्के.
हां, अजून झाले असते तरी पण आता चार साडेचार पाच लाख झालेच तुम्हाला.
टोळ जाऊन तेवढं आराम होते ते तीन लाख रुपये होत आले, अजून दोन लाख रुपये दहा रुपये जर हातात राहिले, वीस टन जरी माल पकडला तरी दोन लाख रुपये.
हां हां, बरोबर.
हां,
याचं आता लोप लावताना कसं म्हणजे किती बाय किती अंतर काय कसं असतं ते?
अं, रोपाचं अंतर साधारण दीड फुटाला तुम्ही एक सलग लाईन सेंटरला धरून जर तुम्ही लावली
एक
हं.
तर
बऱ्याच वेळा लोक जिगजॅग पण लावतात ना?
जिगजॅग टमाटो लावला तर ते बांधायला मग ते बॉक्स करावा लागतो.
डबल बॉक्स लागतो त्याला,
बर बर.
डबल बॉक्सला मग डबल तार आली, मग ते खर्च
हं.
डबल काटे आली.
वाढला, डबल काठी आली.
हं. मग सरळच लावत जायचं.
मग सलग शिल सिंगल लाईन लावली तर तुम्हाला आता हे बघताय झाड डबल झाडाच्या पेक्षा जास्त हे जे ग्रोथ आहे.
हां हां, बरोबर.
आणि स्प्रे देताना तुम्हाला अं, चांगल्यापैकी स्प्रे पण बसतो दोन्ही बाजून.
हं.
आणि तसं डबल झाड असलं मग आतली बाजू राहते स्प्रेची.
हं. बरोबर.
जेवढी मोकळी हवा तेवढा माल ठसठशीत.
हा,
बर.
दाटी झाली का बारीक माल
मोकळी हवा पण.
हां
आत फवारा जाणार नाही,
हां.
हा, सगळ्या अडचणी वाढत.
रोगराई जास्त राहणार.
हं. मग तरी मधलं अंतर किती ठेवा पाहिजे?
सहा ते सात फूट, सात फूट आहे.
आता हे दोन हा सात फुटाचं हे
सात फूट.
हां,
बेड आहेत, पहिले काकडीचं बेड होते, साधारण सहा फूट ते सात फूट हे अंतर.
हं.
सात बाय दीड वर एक रुपये माझं,
हा, सात.
बर.
असं मधलं अंतर सात रुपये, मधलं अंतर दीड फूट आहे.
आता हां, उष्ट पीक काकडी नंतर टमाटर, मग डायरेक्ट टमाटर आणि परत टमाटर करून चालेल का? म्हणजे कसं काय येत नाही?
अं, नाही तसं चालणार नाही, कारण का माहिती का, आता तुम्ही बघताय साधारण साडेचार हजार चार चव्वेचाळीस किती रुपये आपली साडे
हां,
चव्वेचाळीसशे.
चव्वेचाळीसशे. हां,
चव्वेचाळीसशे रोपात साधारण चाळीस टन माल काढायला म्हणजे तेवढं जमिनीतनं उपसा,
जमिनीतलं पोत कमी होतं ना,
बरोबर. हां.
तेवढं जमिनीनं सगळे न्यूट्रिएंट उपसलं जातात.
हं, हं, हं.
आणि नंतर दुसरं टमाट लावायचं असेल लावू शकताय, परंतु त्याला मॅनेजमेंट खर्च, खताचा वगैरे ड्रिपचा खर्च वाढतो जरा थोडा, काय अडचण येणार नाही तशी.
हं. बऱ्याच वेळा असं टमाटे किंवा भाजीपाला पीक लावताना शेतकरी शेणखत ही बेसल डोस भरपूर टाकतात.
नाही नाही, आता
टाकावं कंपल्सरी टाकावं लागतोय ना
बर.
पहिला बेड जर तुम्ही मजबूत बांधला तर तुमचं जे पीक लावलेलं आहे ते पीक जर तुम्हाला साधारण फेल गेलं तर त्याच बेडवर दुसरं पीक लावता ये- येईल.
हां हां. हं.
या अशा हिशोबाने जर बेड तयार केलं तर तुम्हाला लय अडचण येणार नाही.
हं. बेडची हाईट किती मग साधारण कशी ठेवावं कशी?
साधारण अर्ध्या फुटाची हाईट पाहिजे आणि अं, साधारण एक दोन अडीच फुटाचा रुंदी बेड,
हं.
रुंदीला.
बर.
हा, ह्या साईडनं आपला बेड पाहिजे.
तेवढं राहिलं तर सफिशियंट आहे.
हा, आणि अति उंच जर असेल तरी पण अं, चुकीचं होतंय, पाणी जास्त धरून राहते रान मग.
हं. दोन पिकं ठीक आहे का? समजा एका बेडवर दोन पिकं ठीक आहे, तिसरं पीक?
दोन पिकं ठीक, पण दोन पिकं घ्यायची म्हणलं तर सुरुवातीला तयारी चांगली पाहिजे.
बर.
पहिले पीक लावायच्या आधी आपण जे डोस भरणार आहे, बेसळ डोस त्या मापाचा, शेणखत त्या मापाचा भरपूर, त्याला लागणार पूर्ण अन्नद्रव्य काय लागणार आहे, काय घटक.
हं. हं. तुम्ही किती टाकलं इथं पस्तीस गुंठ्याला?
मी शेणखत टाकले जवळजवळ साठ टोल्या.
साठ ट्रॉल्या.
हा, बेसल डोस घातला सहा पोती.
बर. नंतर सगळं? बर.
हा, लिंबोळे दहा सव्वीस, एक अठराशे चाळीस, एक पोटॅस आणि एक ती मिक्स अन्नद्रव्य पूर्ण असते का
हां हां. हं, हं, हं.
त्रेपन्न किलोची मायक्रोन
ती टाकलं, तर मायक्रोन मिक्स करून टाकलं.
बर. सगळं मिक्स करून तुम्ही टाकलं, मग ते सगळं ऐकलं.
हा
म्हणजे अगोदर पूर्व मशागत महत्त्वाची.
हा,
तर मंडळी, आपण पाहिलं कृष्णा सुरवसे आणि त्यांना मार्गदर्शन करणारे संजय माने साहेब. या ठिकाणी सुरवसे काकांनी टमाटो पीक फुलवलं. यांच्याकडे वीस ते बावीस एकर ऊस आहे. ऊसाला रेट चांगला मिळाला आहे, पण तरी पण आज भाजीपाला पिकामध्ये सुरवसे काका त्या ठिकाणी समाधानी, कारण कमी दिवसामध्ये जादा उत्पन्न आणि कमी दिवसामध्ये लाखो रुपये मिळवून देणारे भाजीपाला पीक आणि त्यातलं ही देशी वाण टमाटर. या टमाट्याला वाखरीचं टमाटर आहे. वाखरी टमाट्याला मुंबईच्या मार्केटमध्ये चांगला भाव त्या ठिकाणी मिळाला सुरुवातीच्या काही तोड्यामध्ये. मगाशीच मी सांगितलं दर कमी जास्त होतोय. सुरवसे काकांना दर कमी जरी मिळाला तरी ते आज समाधानी, कारण माल मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी निघाला आहे आणि निघालेल्या मालामुळे त्यांचा दराचा त्या ठिकाणी मेकअप झाला आहे. दुसरा मुद्दा यांनी या ठिकाणी आवर्जून सांगितला, सर्व शेतकरी बांधवांना हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे की त्यांचं एकत्र कुटुंब आहे. वीस जणांचं एकत्र कुटुंब आजच्या दोन हजार चोवीस सालामध्ये ते एकत्र त्या ठिकाणी सांभाळत आहे. एकत्र कुटुंब पद्धत ही काळाची गरज आहे मंडळी, हे त्यांनी आवर्जून सांगितलं. कारण सध्या शेती मजुराअभावी ओस पडायला त्या ठिकाणी लागली, मजूर मिळत नसल्यामुळे अनेक जण शेती नको म्हणायला लागले. या सगळ्याला अपवाद त्या ठिकाणी सुरवसे कुटुंब वाखरीमधलं त्या ठिकाणी आहे. मंडळी, शेतकऱ्यांना जर माने साहेबांसारखं किंवा एखादा शेती तज्ज्ञ मार्गदर्शक मिळाला तर शेतकरी नक्कीच आपल्या काळ्या मातीमध्ये सोनं पिकवू शकतो आणि असं टमाटर रूपी लाल सोनं पिकवण्याचं काम सुरवसे काकांनी या ठिकाणी केले. शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा मंडळी आपल्याला रोज पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.